obc आरक्षणाचे जनक म्हणून कर्पुरी ठाकूर यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांनी कोणते निर्णय असे घेतले? तर त्यांनी बिहारमध्ये मुख्यमंत्री असताना पहिल्या टर्ममध्ये आठवीपर्यंतचं प्राथमिक शिक्षण की जे पूर्वी मोफत नव्हतं त्यांनी पूर्णपणे माफ केलं. कारण शिक्षणाचं महत्त्व कर्पुरी ठाकूरांच्यापेक्षा जास्त पद्धतीनं दुसरा कोणता नेता समजू शकत नसेल अशी परिस्थिती होती. त्याच्यामध्ये आपण काही कर्पुरी ठाकूरांच्या जीवनातले प्रसंग बघणार आहे. परंतु त्यांनी आठवीपर्यंतचं शिक्षण पूर्णपणे माफ केलं. पूर्ण राज्यभर दारूबंदी करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. पाच एकरपर्यंत ज्यांची शेती आहे त्या सर्वांचा शेतसारा टॅक्स त्यांनी माफ करण्याचा निर्णय घेतला. हे करत असताना त्यांची एक गोष्ट लक्षात आली की जर मुलं शिकायची असतील तर काही लोकांना आठवत असेल की साधारणपणे दोन हजार सालाच्या अगोदरपर्यंत दहावीमध्ये नापास होण्याचं प्रमाण खूप प्रमाणात होतं. मॅट्रिकच्या परीक्षेमध्ये नापास होण्याचं प्रमाण खूप होतं आणि ते नापास होण्यामध्ये मुख्य गोष्ट जी कारणीभूत होती तो इंग्रजी विषयाची होती. म्हणजे इंग्रजी विषयात नापास झाल्यामुळे मॅट्रिक्स नापास व्हायचे. खूप प्रमाणामध्ये, प्रचंड प्रमाणामध्ये हे नापास होण्याचं प्रमाण होतं. हा विषय डोक्यामध्ये घेऊन त्याच्यावरती तोडगा म्हणून त्यांनी बिहार राज्यामध्ये इंग्रजी विषय की जो कंपल्सरी होता, अनिवार्य अनिवार्य होता, तो त्यांनी ऑप्शनल केला की ज्याच्यामुळे इंग्रजी विषयामध्ये इंग्रजी विषय न घेता सुद्धा मुलं मॅ ग्रॅज्युएट व्हावीत, नोकरीला लागावीत, हा उद्देश त्याच्या मागे होता आणि त्यांनी तो निर्णय, ऐतिहासिक निर्णय त्या ठिकाणी घेतला. सगळ्यात महत्त्वाचा जो निर्णय त्यांनी घेतला तो निर्णय असा होता, मंडल आयोग निर्माण होण्याच्या अगोदर एकोणीसशे एकोणऐंशी साली मंडल आयोग निर्माण झाला, त्याच्या अगोदर एक वर्ष कर्पुरी ठाकूर यांनी बिहारमध्ये obc आरक्षण लागू केलं आणि ते obc आरक्षण फक्त समस्त ओबीसीसाठी एक असं लागू न करता त्याच्यामध्ये दोन विभाग केले, मागास आणि अतिमागास वर्ग. त्याच्यामध्ये मागास लोकांसाठी आठ टक्के आरक्षण आणि अतिमागास प्रवर्गासाठी बारा टक्के आरक्षण, असं वीस टक्के आरक्षण कर्पुरी ठाकूर यांनी लागू केलं. आणि फक्त ओबीसीसाठी, पिछड्या वर्गासाठी, मागास वर्गासाठी आरक्षण लागू केलं नाही, तर बिहारमध्ये महिलांच्यासाठी तीन टक्के आरक्षण लागू करणारे ते पहिले मुख्यमंत्री ठरले. ई डब्ल्यू एस आरक्षण जे आत्ता आलेलं आहे, केंद्रानं सवर्णामधल्या गरीब लोकांच्यासाठी ते आरक्षण ई डब्ल्यू एस म्हणून ज्याला आपण इकॉनॉमिकल विकर सेक्शन ज्याला म्हणतात, ते आरक्षण कर्पुरी ठाकूर यांनी एकोणीसशे सत्याहत्तर साली लागू केलं.
आणि ते तीन टक्के होतं. आणि ह्या सर्व गोष्टीवरती देशामध्ये, बिहारमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विरोध कर्पुरी ठाकूर यांना झाला. प्रचंड प्रमाणामध्ये जनतेच्या, उच्चवर्णीय जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागलं. आणि त्याचे बऱ्याचशा किस्से काही कवितेच्या स्वरूपामध्ये काही गोष्टी त्यावेळी म्हणल्या जायच्या. मी माझ्याकडे आहे, मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर कर कर्पुरी कर्पुरा, छोड गद्दी धर उस्तरा. उस्तरा म्हणजे वस्तारा, असं त्याला, असं कर्पुरीजी ठाकूरांना हिनवलं जायचं. आरक्षण कहा से आई, कर्पुरिया की माँ बी आई. म्हणजे एवढ्या खालच्या थराला जाऊन कर्पुरीजी ठाकूर यांना हिनवलं गेलं. M A B A pass करेंगे, कर्पुरिया को बास करेंगे. दिल्ली से चमरा भेजा संदेश, कर्पुरी केश बनावे, भैंस चरावे राम नरेश. कर्पुरीजी ठाकूर यांसारखंच राम नरेश एक राजकीय नेतृत्व होतं की जे खालच्या जातीतलं त्यावेळच्या समजले जाणाऱ्या त्या जातीतलं होतं. त्यांना हिनवण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये उच्चवर्णीयांनी, सवर्णांनी त्यावेळी केलं. राजकारणामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये यश मिळवलेलं हे व्यक्तिमत्व नाभिक समाजामध्ये जन्माला आलं. बऱ्याच वेळेला असं म्हणलं की काही लोक एखाद्या विशिष्ट समाजामध्ये जन्माला आल्यानंतर ती मोठी होतात, परंतु काही लोक अशी होऊन जातात की ज्यांच्यामुळे समाजाची उंची वाढते. आणि अशापैकी एक आहेत कर्पुरी ठाकूर, की ज्यांच्यामुळं दुर्लक्षित असणारा, प्रतिष्ठा नसणारा नाभिक समाज त्याला एक उंची प्राप्त करून देण्याचं काम कर्पुरी ठाकूर यांनी केलं. आणि बरेचसे महापुरुष नाभिक समाजामध्ये होऊन गेले, पण सलून व्यवसायाशी जोडला गेलेला गोकुळ न्हावी म्हणून त्यांच्या वडिलांचा परिचय होता. एका न्हाव्याचं पोरग राजकारणामध्ये एवढ्या उत्तुंग यशापर्यंत जातं, उत्तुंग उंचीवर जातं आणि मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळवतं. प्रचंड रोषाला सामोरं जावं लागलं. अतिशय हालाकीची आर्थिक परिस्थिती असताना सुद्धा कर्पुरी ठाकूर यांनी जे काम केलं ते खूप मोठं होतं. त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या.